नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी गायब झालो होतो, आहे का नाही? मग तुम्हाला बी करमलं करमलं नसेल हम्म तर तेवढं टेन्शन घ्यायचं नाही, ताण घ्यायचं नाही. प्रॉब्लेम असतात प्रत्येकाला, पण त्या प्रॉब्लेम मधून काही ना काहीतरी मार्ग काढायचा असतंय. तसा आपण प्रॉब्लेम मधून मार्ग काढलाय. आणि तुम्हाला चिंता करायची, घाबरण्याची अजिबात काय नाही, गरज नाही. मी आता आलो की ओके. मग तुमचा आता अकाउंट विषयाचा अभ्यासक्रम जो आहे, अकाउंट विषयाचा अभ्यासक्रम तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आता गेल्या वर्षी तर आपण चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केलायच, याच्यामधले बरेच विद्यार्थी आपण पाहतो गेल्या वर्षीच्या बॅचला होते, त्यांना तुम्ही वाटल्यास विचारू शकता, बाबा मी शिकलेलं चांगल्या प्रकारे समजले का समजलं नाही ते. ठीक आहे, काही अडचण नाही. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी बघा तुम्ही आता हे गेल्या वर्षीच्या बॅचचा आपला निकाल आहे, खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांनी अकाउंट विषयामध्ये मार्क घेतलेत. हा, मग तसे तुम्ही देखील आपण पाहतो ते ज्या प्रकारे जिनियस योद्धा झालेत का नाही, एक नंबरचा जिनियस योद्धा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की चांगल्या प्रकारे रिझल्ट देण्याचं काम आपण जिनियस योद्धा बॅचने केलेला आहे. पण या वर्षीचा जिनियस योद्धा तुम्ही आहोत, है का नाही? हा, तूच आहेस माय, तूच आहेस. तू व्हिडिओ बघालास का नाही, टुकुर टुकुर, तूच आहेस या वर्षीचा जिनियस योद्धा. ओके, मग विद्यार्थी मित्रांनो, आपण अकाउंट या विषयाचं तिसरं प्रकरण सुरू करणार आहोत. आता मी काही लय वेळ लावणार, हा, मग तिसरं प्रकरण सुरू करायचंय. मग हे प्रकरण सुरू करण्यापूर्वी सुरू करण्यापूर्वी अं, मला एक सांगायचंय की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल का नाही, बरोबर, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय करा? सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस कशासाठी करायचं बरं? कारण या पुढच्या व्हिडिओचे अपडेट आहेत का नाही ते तुमच्यापर्यंत पोहोचतात. ओके, मग आता मी वेळ लावत नाही, काही नाही. तुम्ही वाट बघत असाल मास्तर आता केव्हा सुरू करते की काय नाही, की अजिबात घाबरायचं नाही, लवकर सुरू करायला हो का बघा. तर आपलं तिसरं प्रकरण आहे. तिसरं प्रकरण कोणतं आहे माहिती आहे का? आपलं तिसरं प्रकरण आहे बघा, अं, भागीदारीची पुनर्रचना. कशाची पुनर्रचना? भागीदारीची पुनर्रचना. मग आता भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणतात काय नाही, ही आपल्याला चांगल्या प्रकारे समजून घेणं काय आहे, आवश्यक आहे. ओके, मग भागीदारीची पुनर्रचना समजून घेत असताना भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणायचं, काय भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणायचं हे समजणं गरजेचं आहे. मग आता भागीदारीची पुनर्रचना का होते, भागीदारीची पुनर्रचना का होते ही आपल्याला चांगल्या प्रकारे समजणं काय आहे, गरजेचं आहे. मग आता भागीदारीची पुनर्रचना जी आहे ही पुनर्रचना कोणत्या कारणामुळे होते? पुनर्रचना म्हणजे पुन्हा नव्याने रचना करणे, बरोबर. बघा, पुन्हा नव्याने काय करणे, रचना करणे. मग या पुनर्रचनेचे वेगवेगळे मार्ग आहेत. मग ते वेगवेगळे मार्ग कोणते काय नाही या ठिकाणी आपल्याला अभ्यासावयाचे आहेत. मग आता नेमकं भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणायचं, नेमकं काय भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणायचं ते आपल्याला समजून घ्यायचंय. मग या भागीदारीच्या पुनर्रचनेचा नेमकं अर्थ काय होतंय ते आपल्याला समजून घ्यायचंय. मग त्यांनी काय सांगितले बघा की भागीदारांच्या संबंधातील बदल. कोणाच्या संबंधामधील बदल? भागीदारांच्या संबंधामधील बदल. आता जे भागीदार असतात का नाही, कोणतीही भागीदारी संस्था असू द्या, ती स्थापन करायची म्हणलं तर कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त पन्नास भागीदारांची काय असते, आवश्यकता असते. मग या भागीदारांच्या संबंधामध्ये जे बदल होतात तर त्या बदलाला भागीदारीची काय म्हणतात, पुनर्रचना असे म्हणतात. आता भागीदारीची पुनर्रचना म्हणजे पुन्हा नव्याने रचना का होते आहे, तर सगळ्यात महत्वाचं भागीदारांमध्ये नवीन करार झाला असेल. कोणता करार झाला असेल? नवीन करार झाला असेल तर भागीदारीची काय केली जाते, पुनर्रचना केली जाते. आपापसातील हा नवीन करारामुळे. त्याचबरोबर समजा नवीन करारामुळे काय होते, त्यांच्या नफा तोट्याच्या प्रमाणात बदल होते. त्याचबरोबर की भागीदारीची पुनर्रचना जी आहे, भागीदारीची पुनर्रचना का होते, तर याचे वेगवेगळे कारण असे आहेत. तर बघा पुनर्रचनेचे त्यांनी सांगितले बघा, पुनर्रचनेचे विविध प्रकार म्हणले. म्हणजे भागीदारीची पुनर्रचना का होते, तर या पुनर्रचनेचे वेगवेगळे मार्ग आहेत. आता या मार्गालाच आपण पुनर्रचनेचे काय म्हणूया, प्रकार म्हणूया. ठीक आहे, थोडस फास्ट होत असेल तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता बरं का, पुन्हा पुन्हा बघून समजून घेऊ शकता. मग बघा भागीदारीच्या पुनर्रचनेचे मार्ग किंवा भागीदारीच्या पुनर्रचनेचे आपल्याला काय बघायचे, प्रकार बघायचे. आता या भागीदारीची पुनर्रचना का होते, तर त्याचा पहिला प्रकार आहे बघा, विद्यमान भागीदारांच्या नफा तोटा वाटपाच्या प्रमाणात काय झाला असेल, बदल झाला असेल. आता कभी कभी क्या होता है मालूम है क्या, कभी कभी काय होते माय, तर जे भागीदार भागीदारी संस्थेमध्ये आहेत तर एक भागीदार आपला हिस्सा इतरांना देऊ शकतो. आपला हिस्सा काय करू शकतो, इतरांना देऊ शकतो. म्हणजे काय सांगितलंय की विद्यमान भागीदार नफा तोटा वाटपाच्या प्रमाणात बदल करण्याचा काय घेऊ शकतात, निर्णय घेऊ शकतात. भागीदार होतोय आपल्या मनावर ते निर्णय घेऊ शकतात, त्यांच्या नफा तोटा वाटपाच्या प्रमाणात बदल करू शकतात. म्हणजे एक भागीदार दुसऱ्या भागीदाराचा नफ्यातील हिस्सा खरेदी करू शकतो. बघा उग होय का नव, भागीदारी संस्था म्हणजे खेळ व्हाय नुसता. ह्याच्यामध्ये काय करू शकते, एक भागीदार दुसऱ्या भागीदाराचा नफा खरेदी करू शकते, नफ्यातला हिस्सा घेऊ शकते. ओके, त्याच्यामुळं भागीदारीचा जुना करार जो आहे त्याचा एक अग्रीमेंट असते, जुना करार असते. हे जुना करार काय करावं लागते? रद्द करावं लागते. मग जुना करार या ठिकाणी काय होते? रद्द होते. आणि जुना करार रद्द करून परत नवीन करार करतात आणि नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण देखील या ठिकाणी काय करतात? ठरवतात. ओके, मग हे पहिला प्रकार किंवा पहिला मार्ग आहे पुनर्रचना करण्याचा, की भागीदाराच्या संबंधामध्ये बदल होतात. भागीदारांच्या संबंधामध्ये काय होतात? बदल होतात. मग या भागीदाराच्या संबंधामध्ये जे होणारे बदल आहेत तर ते बदल होण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामधला पहिला प्रकार आहे विद्यमान भागीदारांच्या नफा तोटा वाटपाच्या प्रमाणामध्ये काय होणे? बदल होणे. त्याच्यानंतर पुढे आहे, एक मिनिट, त्याच्यानंतर पुढे आहे बघा भागीदाराचा प्रवेश. पुढे काय आहे? भागीदाराचा प्रवेश. आता भागीदाराचा प्रवेश पाहत असताना बघा यामध्ये नवीन भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये सामावून घेतलं जाते. मग त्यांनी काय सांगितलंय, जेव्हा नवीन भागीदार जेव्हा नवीन भागीदार भागीदारीत प्रवेश घेतो तेव्हा त्याला काय करावं लागते? भांडवल आणावं लागते आणि ख्यातीमधला हिस्सा पण काय करावा लागते? आणावं लागते. म्हणजे नवीन भागीदार जेव्हा जेव्हा भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घेते तेव्हा त्याला काय करावं लागते? भांडवल आणावं लागते आणि सोबतच त्याला ख्यातीमधला हिस्सा पण काय करावं लागते? आणावं लागते. आणि ह्याच्यामध्ये काय होते की जुने भागीदार आपल्या हिश्श्यातून नवीन भागीदाराला काय करतात? हिस्सा देतात. म्हणजे बघा, जेव्हा नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घेते तेव्हा जुने भागीदार आपल्या घासातला घास, आपल्या श्वासातला श्वास काय करतात? नवीन भागीदाराला देतात. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की आपल्या हिश्श्यातला हिस्सा नवीन भागीदाराला देतात आणि म्हणजे ते देतात म्हणजे ते काय करतात? आपल्या नफ्याचा त्याग करतात. काय करतात? त्याग करतात. मग ह्याच्यामुळं भागीदारीचा करार काय होतो? बदलतो. बघा, पहिलं कारण काय सांगितलंय? नफा तोटा वाटपाच्या प्रमाणात बदल झाला तर भागीदारीची पुनर्रचना होऊ शकते. दुसरं कारण काय सांगितलंय? नवीन भागीदारानं काय केलं असेल? प्रवेश केला असेल, तर प्रवेश झाल्यामुळं भागीदाराला भांडवल बी आणावं लागते, ख्याती बी आणावं लागते. मग जुन्या भागीदारांना त्यांच्या नफ्यातला हिस्सा नवीन भागीदाराला द्यावा लागते. ओके, मग हे झालं. नंतर पुढचं कारण आहे बघा, पुढचं कारण आहे भागीदाराची निवृत्ती. कुणाची निवृत्ती? भागीदाराची निवृत्ती. आता निवृत्ती म्हणजे रिटायरमेंट आहे का नाही? मग आता निवृत्तीमध्ये काय सांगितले बघा की जेव्हा भागीदार निवृत्त होतो तेव्हा त्याला नफ्यातील हिस्सा, भांडवल, निधीमधील हिस्सा, ख्यातीमधील हिस्सा त्याला काय करावं लागते? द्यावं लागते. आता भागीदार निवृत्त होणे म्हणजे काय होणे?
भागीदारी संस्था सोडून जाणे. भागीदारी संस्था काय करणे? सोडून जाणे. तर भागीदाराची काय म्हणतात? निवृत्ती म्हणतात. मग भागीदाराची निवृत्ती ह्या प्रकरणामध्ये आपण ते अभ्यासलेलं आहे किंवा अभ्यासायचं आहे पुढे आपल्याला. ठीक आहे. मग भागीदाराची निवृत्ती झाल्याच्या नंतर जो भागीदार निवृत्त व्हायलाय, जो भागीदार काय व्हायलाय, निवृत्त व्हायलाय, तर त्याला काय द्यावं लागते? नफ्यामध्ये हिस्सा द्यावा लागते, भांडवल द्यावं लागते, ख्यातीमध्ये हिस्सा पण द्यावा लागते, निधी असेल तर निधीमध्ये पण काय करावं लागते? वाटप करावं लागते, निधी हिस्सा निधीमध्ये हिस्सा द्यावा लागते. अशा वेगवेगळ्या कारणामुळे त्याच्या लाभाच्या प्रमाणामध्ये इतर भागीदार जे आहेत, एक भागीदार गेल्यामुळं उर्वरित भागीदाराच्या लाभाच्या हिशामध्ये काय होते? वाढ होते. त्याचबरोबर त्यांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण देखील या ठिकाणी काय होतंय? बदलते. म्हणजे अशा वेगवेगळ्या कारणामुळे भागीदारीची काय होते? पुनर्रचना होते. पहिलं कारण बघितलं, नफा तोटा वाटपाचं प्रमाण बदलते, बरोबर आहे. दुसरं कारण बघितलं आपण, भागीदाराचा काय होते? समजा प्रवेश होते. तिसरं कारण काय बघितलं? भागीदाराची निवृत्ती. प्रवेशामुळं निवृत्तीमुळं भागीदारीची पुनर्रचना होते, म्हणजे भागीदाराच्या संबंधामध्ये काय होते? बदल होते. आता चौथं आणि शेवटचं कारण आहे, चौथं कारण आहे भागीदाराचा मृत्यू. काय आहे? भागीदाराचा मृत्यू. आता एखाद्या भागीदाराचा मृत्यू झाला, खपला, टपकला, ठीक आहे, तर साहजिकच आहे तेव्हा त्याच्या कायदेशीर वारसास त्याच्या व्यवसायातला हिस्सा द्यावा लागतो. बघा, एखादा भागीदार जर अचानक गचकला, एखादा भागीदार जर अचानक मेला तर काय करावं लागतंय? त्याचा जेवढा हिस्सा आहे त्याच्या कायदेशीर वारसाला ते द्यावं लागते. त्यामुळं उरलेल्या भागीदाराच्या नफा तोटा वाटपाच्या प्रमाणामध्ये काय होतो? बदल होतो. आणि ह्याच्यामुळं काय करावं लागते? जुना करार रद्द करावा लागते आणि नवीन करार करावा लागते. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी भागीदारीची जी पुनर्रचना आहे ही पुनर्रचना का होते माहिती आहे का? भागीदारीची पुनर्रचना म्हणजे भागीदारीची पुनर्रचना का करावी लागते त्याचे चार कारण आहेत. त्यामधलं पहिलं कारण सांगितले की विद्यमान भागीदारांच्या नफा तोटा वाटपाच्या प्रमाणात काय झाला असेल, बदल झाला असेल तर भागीदारीची पुनर्रचना होते. दुसरं कारण सांगितले भागीदाराचा प्रवेश. एखाद्या भागीदारानं भागीदारीमध्ये काय केला असेल, प्रवेश घेतला असेल तर भागीदारीची काय केली जाते, पुनर्रचना केली जाते. पुढे काय सांगितलं, एखादा भागीदाराची निवृत्ती झाली असेल, रिटायर झाला असेल, भागीदारी संस्था सोडून गेला असेल तर तेव्हा देखील भागीदारीची काय होते, पुनर्रचना होते. आणि चौथं कारण आपण पाहिले की एखाद्या भागीदाराचा काय झाला असेल, मृत्यू झाला असेल तर भागीदारीची काय होते, पुनर्रचना होते. अशा वेगवेगळ्या कारणामुळे भागीदाराच्या संबंधामध्ये काय होतात, बदल होतात. आणि या संबंधामध्ये बदल झाल्यामुळं भागीदारीची काय होत असते, पुनर्रचना होत असते. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला भागीदारीची पुनर्रचना हे प्रकरण सुरू केले आपण आणि ह्याच्यामधला आपल्याला भागीदाराचा प्रवेश हे प्रकरण काय करायचं आहे, सुरू करायचं आहे. नेमकं पुनर्रचना कशाला म्हणतात हे नकर समजले?
ओके, तर आता या ठिकाणी आपल्याला भागीदाराचा प्रवेश, नेमकं भागीदाराचा प्रवेश कशाला म्हणायचं ते आपल्या या ठिकाणी पाहायचं आहे. ओके, मग आता भागीदाराचा प्रवेश जे आहे, भागीदाराचा प्रवेश नेमकं काय भानगड आहे तर बघा, भागीदाराचा प्रवेश भारतीय भागीदारी कायदा एकोणीसशे बत्तीसच्या कलम एकतीस उपकलम एक नुसार. बघा, भारतीय भागीदारी कायदा एकोणीसशे बत्तीसच्या कलम एकतीस आणि उपकलम एक नुसार हयात असणाऱ्या, हयात असणाऱ्या म्हणजे जिवंत असणाऱ्या सर्व भागीदारांच्या संमतीने. आता भागीदाराचा प्रवेश कशाला म्हणायचं? हयात असणाऱ्या म्हणजे जिवंत असणाऱ्या, अस्तित्वात असणाऱ्या भागीदारी संस्थेमध्ये सर्व भागीदारांच्या संमतीने नवीन भागीदारास भागीदारीत प्रवेश दिला जातो. नवीन भागीदार भागीदारीत भांडवल आणि ख्यातीमधला हिस्सा आणतो. आता भागीदाराचा प्रवेश कशाला म्हणायचं तर अस्तित्वात असलेल्या भागीदारी संस्थेत. आता जी संस्था काय आहे, अस्तित्वात आहे, अशा अस्तित्वात असणाऱ्या भागीदारी संस्थेत नवीन भागीदाराला सामावून घेण्याच्या प्रक्रियेला भागीदाराचा काय म्हणतात, प्रवेश असे म्हणतात. मग हा प्रवेश भारतीय भागीदारी कायदा एकोणीसशे बत्तीसच्या कलम एकतीस आणि उपकलम एक नुसार दिला जातो. ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न महत्वाचा आहे. कलम किती, एकतीस आणि उपकलम एक नुसार अस्तित्वात असणाऱ्या भागीदारी संस्थेमध्ये नवीन भागीदाराला प्रवेश दिला जातो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा जेव्हा नवीन भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश मिळते तेव्हा त्याला काय करावं लागते, भांडवल आणावं लागते आणि ख्यातीतला हिस्सा आणावा लागते. म्हणजे भांडवल बी आणावं लागते आणि ख्याती बी घेऊन यावं लागते. म्हणजे बघा, नवीन भागीदार जेव्हा भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घेते तेव्हा त्या भागीदाराला काय करावं लागते, भागीदाराला भांडवल आणावं लागते. काय करावं लागते, भांडवल आणावं लागते आणि ख्यातीमधला हिस्सा पण त्याला आणावा लागतो. आणि भविष्यात जे काही संस्थेला नफा होईल, चालू वर्षामध्ये त्याला काही नफा हिस्सा मिळ समजा नफ्यातला हिस्सा मिळणार नाही, पण भविष्यामध्ये जेव्हा कंपनीला नफा नफा होईल त्या नफ्यामध्ये त्याला काय मिळत असतो, अधिकार मिळत असतो. ठीक आहे. नंतर पुढं भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश का द्यावा लागते, प्रवेश देण्याची गरज का आहे, तर भांडवलाची गरज. बघा, नवीन भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश का द्यावा लागते, भांडवलाची गरज असते आणि त्याचबरोबर व्यावसायिक कौशल्य, म्हणजे एकतर काय होते, अतिरिक्त भांडवल मिळते, अतिरिक्त काय मिळते, अतिरिक्त भांडवल मिळते आणि दुसरं म्हणजे त्यांचं व्यावसायिक कौशल्य जे आहे, नवीन भागीदारामध्ये भांडवल पण मिळू शकते आणि त्याच्यामध्ये काही गुण असतात, वेगवेगळे कौशल्य असतात, त्या कौशल्याचा फायदा भागीदारी संस्थेचा विकास करण्यासाठी, भागीदारी संस्थेची प्रगती करण्यासाठी त्या नवीन भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये काय केला जातो, प्रवेश दिला जातो. ठीक आहे, मग नवीन भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश का देतात, तर नवीन भांडवल वाढवण्यासाठी, म्हणजे सॉरी अतिरिक्त भांडवल वाढवण्यासाठी आणि त्याचबरोबर व्यावसायिक कौशल्य असते, तर हे व्यावसायिक कौशल्य मिळवण्यासाठी भागीदाराला भागीदारी संस्थेमध्ये काय केला जातो, प्रवेश दिला जातो. ओके, तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण अं, भागीदाराचं भागीदारीची पुनर्रचना, तर पुनर्रचनेमध्ये भागीदाराचा प्रवेश याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भागीदारीची पुनर्रचना कशाला म्हणायचं, भागीदारीची पुनर्रचना का होते, ह्याचे वेगवेगळे आपण प्रकार अभ्यासलेत आणि आपण नवीन प्रकरण सुरू केले भागीदाराचा प्रवेश. मग भागीदाराचा प्रवेश कशाला म्हणायचं हे थोडक्यामध्ये आपण पाहिले आणि भागीदाराला प्रवेश का दिला जातो हे देखील आपण थोडक्यामध्ये अभ्यासलेलं आहे. मग या प्रकरणामध्ये म्हणजे आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या नवीन भाग म्हणजे भागीदाराला प्रवेश दिल्यावर नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं ठरवायचं त्याचे वेगवेगळे उदाहरण आपल्या या ठिकाणी अभ्यासावायचे आहेत. त्याचबरोबर जुने भागीदार आपल्या हिश्श्यातला हिस्सा नवीन भागीदाराला देतात म्हणजे त्याग करतात, तर त्याला त्यागाचं प्रमाण म्हणतात. मग त्यागाचं प्रमाण कसं काढायचं या संदर्भात आपण काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, मग तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि बेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला जर काही विद्यार्थी मित्रांनो काही अडचण असेल, माझा नंबर तर दिलेला आहेच, त्यावर तुम्ही कॉल करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून मला अडचणी विचारू शकता. तत्पूर्वी आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.